मंडळी, चेरापुंजी अभयारण्यामध्ये आल्यानंतर अ, या ठिकाणी हा एलिफंट वॉटरफॉल पॉईंटला आम्ही आहे. अ, पर्यटकांकडनं जाणून घेऊया हा निसर्ग त्यांना कसा वाटतोय.
नमस्कार, माझं नाव पद्मा चांदेरे. पद्मावती यात्रा कंपनीतर्फे आम्ही पुण्यातून आलेलो आहोत आणि मला एक अ, सांगावंसं वाटतं की आपला आणि निसर्गाचा संबंध हळूहळू कमी होत चाललेला आहे. पुण्यामध्ये साधारण अ, वेगवेगळ्या प्रकारची सिमेंटची बांधकामं होतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला एक शांतता आणि मानसिक समाधान असं मिळत नाही. तेव्हा आपल्याला असं वाटतं की चला, आपण कुठेतरी फिरून येऊयात. तर अ, फिरण्यासाठी अशी ठिकाणं अशा ठिकाणी तुम्ही येऊ शकता. धन्यवाद.
मंडळी नमस्कार. पद्मावती यात्रा कंपनीला लोक कमेंट करतायत की महाराज, तुम्ही फक्त अ, ज्येष्ठ नागरिकांकरताच काम करता का? तर असं काही नाही आहे. आपण पाहू शकता, ऐकू शकतायत की माझ्यासोबत या ठिकाणी नातेपुत्यावरून आलेले अ, कार्तिक देशपांडे हेही आमच्या पर्यटनामध्ये सहभागी झालेले आहेत. ते त्यांचा परिचय देतील आणि त्यांचं मनोगत मांडतील.
नमस्कार, मी कार्तिक किरण देशपांडे, पद्मावती यात्रा कंपनीकडून मी पावसे महाराज यांच्याकडून यातर्फे इथं टूरसाठी आलेलो आहे. तरी आपल्या ब आपण आपण बघितलं महाराष्ट्रात की खूप अ, प्रदूषण आहे आणि अ, खूप असे सिमेंटचे आपले घरबीर असतात. तर आपण सेवन सिस्टरमध्ये आपण खूप असे वातावरण खूप चा- चांगलं आहे. तर तिथं मार्गदर्शनासाठी आपण आला, म्हणजे पावसे महाराजांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही इथं आलो आहे. तर खूप इथं छान वाटतंय. पद्मावती यात्रा कंपनीकडून खूप अशी उत- उत्तम सोय आहे, उत्तम मार्गदर्शन आहे आणि अ, खूप छान वाटतंय. इथं आले काही वेगवेगळे पॉईंट आहेत, ते त्यांना खूप माहीत आहेत. तर तुम्ही पण सर्वांनी या पद्मावती यात्रा कंपनीकडून जरूर आवश्यक एकदा तुम्ही यावं इकडं सेवन सिस्टरकडं, हीच तुम्हाला प्रार्थना. नमस्कार.